आम्ही सगळ्यांना बोलवण्याच्या मागचा सकाळी काही प्रमुख लोकांची एक बैठक घेतली होती सगळे मंत्री होते त्याच्यात प्रभू पटेल सुनील तटकरे राम राम रामराजे नाईक निंबाळकर साहेब असे आम्ही सगळे बसलो होतो आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळं असे निकाल लागले काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं एम एल एम एल सी त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत अशा काही कारणांच्या निमित्तानं परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतो आहे की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क आम्ही ह्यांनी संपर्क साधला त्यांनी संपर्क साधला असं काही झालेलं नाही आहे सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही परंतु बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला ला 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 आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या कुठं आपण कमी पडलो ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता संविधानाच्याबद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना चारशे पार अबकी बार चारशे पार हे यांना संविधान बदलायचे घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही अशा काही काही गोष्टी साधारण या निवडणुकी काही गोष्टी साधारण या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना हे मान्यच करावं लागेल शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करता आम्ही जीवाचं रान करू पण जागा वाटप उशीर झाला किंवा भाजी करून अशा पद्धतीने दबावतंत्र आलं त्याच्यामुळे हा फटका बसला नाही आता आता त्या बोलण्यात अर्थ नाही त्या आम्ही एकत्र तिने मी आज अर्धा तास पाऊण तास कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदेसाहेबांशी चर्चा केली एकनाथराव शिंदे साहेबांशी माझी चर्चा झाली अर्थात ती आमच्या युतीच्या संदर्भातली चर्चा होती आज एक देवेंद्रजींना दिल्लीला जायचं होतं त्याच्यावरून ते, ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांनी कॅबिनेट अटेंड केली आणि ते दिल्लीला गेले नागपूरवरून उद्या सकाळी आम्ही पण दिल्लीला निघालेलो आहे एन डी एचे सगळे प्रमुख लोक आणि एन डी एचे घटक असणारे सगळे खासदार यांना उद्याच्याला तिथं बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे तिथं गेल्यानंतर काही वेळ मिळतोच नाही म्हटलं तर दिल्लीत त्यावेळेस थोडंसं देवेंद्रजी अभियानी एकनाथराव सगळे माझे सहकार्य असे एकत्र बसून आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू पण माझं स्वतःचं मत आहे एकदा अपयश मिळाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी ह्या ह्या आप गोष्टीमुळं आपल्याला अपयश मिळालं आहे त्याच्यात आपण कमी पडलो ह्या आम्ही आमच्या लक्षात आलेलं आहे त्याही दोघांशी चर्चा करून त्याच्यात जे काही दुरुस्त करायचं आहे ते दुरुस्त करून विधानसभेच्या निवडणुकीत अशा गोष्टी घडणार नाही ह्याबद्दलची काळजी खबरदारी महायुती म्हणून आम्ही सगळेच घटक वोट ट्रान्सफरचा फटका कारण ट्रान्सफर झाले नाही भाजपचे शिवसेनेचे नाही असं काही नाही मी सांगितलं ना ह्याच्यामध्ये एकदा अपयश आल्यानंतर त्याला इतकी वेगवेगळी त्यामुळे अपयश आला तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेले तर जेव्हा मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही आणि काही त्याच्याबद्दल जास्त चर्चा न करता काय दुरुस्ती करायची ती करा दुरुस्ती करायची मानसिकता आम्ही ठेवली राजीनामा देऊन मी संघटनेसाठी काम करू इच्छितो तुम्ही कशा पद्धतीने बघताय कारण की तुम्ही भोंक देहात ते भोंक त्यांनी तो विचार केला मी त्यांना आज वी सी वर बोललो ते म्हणले उद्याच्या या विषयावर बोललो त्या बोलणार एक सर्वे चुकले अनेक, अनेक जागा ज्या राष्ट्रवादीला हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत ह्या हीच कारण आहेत का पराभवाची कारण शिवसेनेकडं देखील हिच कारण पुढे करण्यात आली यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो असं माझं नाही कोण म्हणलं अमोल नाही अमोल मिटकरींना मी आज सांगितलं अमोलजी मी तिथं बत्तीस वर्ष काम करतोय तेहतीस वर्ष काम करतोय आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलंय ते थोडंसं वेगळं झालेलं आहे आपण असं बोलू नका तसं काही झालेलं नाही ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं परंतु मीच कमी पडलो त्याच्यामुळे ते अपयश काय झालं कळलं नाही शरद पवार म्हणून अशी घटना घडली का किंवा मला त्याच्याबद्दल बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य आता करता ते कोणत्या कारणाकरता पडलो काय पडलो हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल कारण जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळालं पाहिजे होतं तसं काही बघायला मिळालं नाही काही भागामध्ये चौकात गुलाल बिलाल उतरण्याचं काम झालेलं आहे पण मी म्हणतोय तीन महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला तुम्ही म्हणताय की लोकांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करायचा आहे या इतक्या कमी हे धनुष्य तुम्ही कालावधी आहात आम्ही आम्हाला निवडणुकीची गेले पस्तीस वर्ष सवय आहे त्याच्यामुळं आम्हाला सगळे आम्ही एकोप्याने पुढं गेलो आणि मागं ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या पण मागं ह्या इलेक्शनला जो घटक आमच्यापासून बाजूला गेला त्याला पुन्हा आमच्याजवळ आणण्यात आम्ही यशस्वी झालो किंवा का संविधानाचा मुद्दा हा केंद्राशी संबंधित होता तो राज्याशी संबंधित नाही त्याच्यामध्ये मी त्यांना सांगत होतो अरे हे संविधान कोणी बदलू शकत नाही बदलू शकत नाही परंतु काय व्हायचं त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्षाचा एखादा कुठला तरी खासदार देशात कुठला स्टेटमेंट करायचा आणि ते ने ने ते नेमकं सोशल मीडियाच्या निमित्तानं ते स्टेटमेंट आपल्या महाराष्ट्रात पण यायचं इतर ठिकाणी पण जायचं मग ते जे काय त्याचं लोक त्यांच्यातला एक तर खासदार असं असं म्हणला बर एखादी व्यक्ती उद्याच्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे एखादा आमदारांनी एखादं स्टेटमेंट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी केलं म्हणजे ते पक्षाचं स्टेटमेंट असतं अशातला काही भाग नाही ना आम्ही तर सगळे सांगत होतो की असं होणार नाही कदापि होऊ शकत नाही पण लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला पाटील यांनी ते वक्तव्य जे आहे ते मागात पडले असं पहिल्यांदाच सांगितलं होतं आज नाही माझ्या मागे मी बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो ही तो आ दादा, एक सवाल में, में. में तोड़फोड़ की राजनीति हुई पार्टियां और एक इस एक से जो है ना तो आपको ज्यादा साथ मिला ना तो एक नाथ शिंदे जी को साथ मिला तो आप इसे अपनी गलती मानते हैं और क्या इस गलती को आप सुधारने के लिए वापस एक नाथ राव शिंदे जी को ठीक तरह से सीटें मिली है उनकी मेरे ख्याल से सात सीटें आई है फिफ्टी परसेंट आई है दूसरा ये महाराष्ट्र में पहली दफ़ा नहीं हुआ आपको शायद मालूम नहीं होगा सेवेंटी एट में आप छोटे होंगे लेकिन सेवेंटी एट में देखिए भी ऐसा हुआ था तब भी ये सब सभी महाराष्ट्र को मालूम है लेकिन क्या होता है जब कभी अपयश आता है तो लोग बोलते की इसी कारण या पैशाय दा, पार ते तर सगळीकड झालं अबकी बार चारशो पार ते बाकी त्यांनी काय सांगितलं विरोधकांनी ह्यांना चारशे पार कशाला पाहिजेत यांना संविधान बदलायचं त्यांना घटना बदलायची ते झालं ते अच्छा ठीक है दावा कर रहे थे क्या वो वजह है आपको लगता है कि जनता ने आपको वहां पे स्वीकार नहीं किया शरद पवार कह रहे थे कि मैं पिछले 50 साल से बारामती को जानता ज्यादा बेहतर कोई और ठीक है अभी आज तो उनका कहना सही निकला है मुझे मंजूर है एक सवाल और है। करें दादा कह रहे कि कहीं तो कमी रहेगी। नहीं नहीं मैंने कहा ना कि शेड्यूल कास्ट वो संविधान के बारे में जो इशू निकाला इसके कारण बैकवर्ड क्लास हमारे से दूर हो गए माइनॉरिटी माइनॉरिटी में तो इतने सुबह जल्दी सात बजे शुरू हुआ था तो लाइनें लग रही थी ऐसा कभी होता नहीं लेकिन उनको ऐसा लगा कि अपने को अभी भारत देश से ही निकालने वाले ऐसे कुछ भी न्यूज़ फैले गई बीजेपी के साथ आने के, के वजह से आपका नुकसान हुआ है आप है आपने भाषण में आपके जितने भाषण थे आप हमेशा ही माइनॉरिटीज की आप पैरवी करते नजर आए क्या वजह रही कि आप जब इतनी बातें कह रहे थे आपके साथ खड़े नहीं रहे वोट शिफ्ट नहीं हुआ आपकी वजह से ये जो हुआ है वो सही हुआ है ये आप बोल रहे वो सही है लेकिन वो दुरुस्त करने की हमारी पूरी कोशिश रहेगी हम इसमें कम पड़े हैं सही है विधानसभा में हम जो महायुति के घटक है जो पार्टी है उन्होंने सबने मिल के जल्द से जल्द कुछ डिसीजन लिए और वो डिसीजन लेके लोगों के सामने गए तो हमें अच्छा यश मिल सकता है अच्छा आज मैंने सभी विधायकों के साथ बात की सभी ने बताया कि हम आपके साथ ही रहने वाले हैं, पार्टी में ही रहने वाले सब मिलके ये परिवार है ये परिवार हम आगे लेके जाएंगे परिवार अभी भी आपके साथ आ सकता है क्या और आप किस तरीके से नहीं, नहीं, ये देखो ये चुनाव के बारे में प्रेस कॉन्फ्रेंस है ये परिवार के बारे में वो हमारा आपस का मामला है वो तो सही है उसमें बाकी के मीडिया में मीडिया के सामने लाने की कोई कोई जरूरत नहीं पार्टी के बारे में जो कुछ कहना है वो मैंने कह दिया ये जो रिजल्ट आया है, उसके बारे में जिम्मेवारी मेरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठीक मैंने खुद ने आपल्या सर्वांचे आभार धन्यवाद धन्यवाद धन्यवाद